आईच्या कुशीत झोपलेलं बालपण परत येणार नाही, पण त्या आठवणींनी आजही थकलेलं मन शांत होतं. नातं टिकवायचे असेल तर भांडण कमी नको, तर समजून घेणं जास्त हवं. कारण शब्द जखम करतात, पण समजूत प्रेम वाढवतं. एखादा आपलाच असतो जो कुठेही राहत नाही तरी मनात कायम राहतो, तोच खरा आपुलकीचा माणूस असतो. जगातलं सर्वात मोठं सुख हे कोणाच्या हृदयात आपली जागा असणं, पण त्या जागेची किंमत फार थोडेच लोक ओळखतात. कधी कधी आयुष्य इतकं शांत होतं की फक्त मनातले आवाज ओरडायला लागतात. जे नातं मनातून जोडलं जातं त्याला कुठलाही धोका नसतो. धोका फक्त तिथेच असतो जिथं मनापेक्षा अहंकार मोठा होतो. दुराव्याने प्रेम कमी होत नाही. खरं प्रेम अंतरावर नाही तर आठवणीवर टिकून असतं. कधी कधी माफ करणं हे दुसऱ्यासाठी नसतं, तर स्वतःला शांत ठेवण्यासाठी गरजेचं असतं. ज्याच्यावर मनापासून प्रेम केलं तोच व्यक्ती आपल्याला दुखवतो, हेच आयुष्याचं सर्वात मोठं सत्य आहे. स्वतःचा विचार करणं चुकीचं नाही, पण इतकं स्वार्थी होणं चुकीचं आहे की दुसऱ्यांचं हसणं आपल्याला खटकू लागतं. माणसाने मोठं होणं म्हणजे संपत्ती नाही, तर दुसऱ्याच्या दुःखात सहभागी होणं हीच खरी श्रीमंती आहे. वाऱ्यासारखी काही माणसं असतात, कधी थांबत नाही, पण मागे उरतात आठवणींचा सुकलेला पानगळ. कधी कधी शांत राहणं म्हणजे दुर्लक्ष नव्हे, तर आपलं मन त्या गोष्टीवर किती तुटलंय याचा आवाज असतो. हसणं सोपं असतं, पण ते खऱ्या दुःखातही जरूर हास्य फुलवू शकतं. तोच खरा खंबीर माणूस. माणूस दिसतो तसा नसतो. कधी कधी जे खूप हसत असतात त्यांचंच मन आतून तुटलेलं असतं. एखाद्या व्यक्तीच्या सोबतचा वेळ सुंदर असतो, तो निघून गेल्यावर कळतं की आपण आयुष्याचा सोन्याचा क्षण गमावला. कधी कधी वेळेवर न सांगितलेलं प्रेम संपूर्ण आयुष्याचं दुःख बनतं. दोन शब्द प्रेमाचे कधी कधी औषध होतात, तेव्हा बोलून टाकावं, कारण वेळ गेल्यावर शब्द उपयोगी राहत नाही. सतत हसणाऱ्या चेहऱ्यामागे कधी कधी अश्रूंचं खूप मोठं सागर लपलेलं असतं. नातं हे संगतीवर नाही तर समजुतीवर टिकून असतं, आणि ती समजूत नसली की सोन्यासारखं नातंही वाढतं. माणसं विसरतात, आठवणी नाहीत. कधी कधी आठवणींचंच ओझं अधिक भारी वाटतं. सगळं काही मिळालं तर आईबाबांच्या चेहऱ्यावरचा गर्व पाहिल्याशिवाय आत्मा शांत होत नाही.
काही गोष्टी आयुष्यात परत मिळवता येत नाहीत. एकदा निघून गेलेल्या व्यक्ती आणि गमावलेली माणसंच त्यातली असतात. प्रेमात फक्त जवळ राहणं महत्त्वाचं नसतं, तर कोणीतरी दूर असूनही रोज आठवण काढणं हेच खरं प्रेम असतं. कधी कधी प्रेम करणं कठीण नसतं, त्या प्रेमाला नाव न देता त्यात जगणं फार कठीण असतं. मनापासून नातं जपणं हे सोपं नसतं, त्यासाठी अहंकार गाळावा लागतो आणि हळवेपणा स्वीकारावा लागतो. स्वतःला गमावून जे नातं जपलं जातं ते शेवटी आपणच हरतो, कारण दुसऱ्याला आपण हवं होतो असं भासत फक्त. जेव्हा आयुष्य एखाद्या वळणावर थांबतं तेव्हा मागच्या सगळ्या आठवणींचं ओझं कळायला लागतं. माणसं हसवतात, पण काही माणसं इतकी खास असतात की त्यांची आठवणसुद्धा हसवत राहते. कधी कधी आपण कोणाचं सगळं काही होतो, पण त्यांच्यासाठी आपण कधीच काहीच नसतो. हे सत्य उशिरा उम.